यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
तर नमस्कार, मी दीक्षा अजय रोहकले. तर मी अहमदनगर जिल्हा तालुका पारनेर या ठिकाणाहून आहे. तर म्हणजे मी अगोदर गा मुंबईला राहत होते, शहरात वाढलेली मी. लहानपण माझं सगळं शहरात गेलेलं आहे. पण त्याच्यानंतर म्हणजे लग्न झाले, त्यानंतर मग मला एक म्हणजे अगोदर शिक्षण घेतल्यानंतर मग एक कोणत्याही मुलीचा एक विचार असतो की आपण जॉब केला पाहिजे ना, आपल्या स्वतःच्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे. तर मग त्यानंतर लग्न झाल्यानंतर मग म्हणजे माझ्या घरचेही मला म्हणत होते की तू काहीतरी कर, पण मग घरचा आपला धंदा होता, आम्हाला शेतीला दो जोडधंदा म्हणून आमचा दूध व्यवसाय हा सुरू होता. तर मग मी नंतर माझ्या सासू सासरे जसे करत होते तसंच पारंपरिक पद्धतीने मी त्यांना हातभार लावत होते. पण आम्हाला त्यात म्हणजे एवढं काय असं फायदा जाणवला नाही की म्हणजे दुधाचं प्रोडक्शन कमी व्हायचं, दूध क वेळेत म्हणजे गाई वेल्यानंतर दुधाचं कसं म्हणजे दूध कमी जास्त असं व्हायचं, की आपण काहीतरी आधुनिक पद्धतीने नव्या युगात आपण काहीतरी केलं पाहिजे, दूध वाढवलं पाहिजे. तर मग आमची नंतरून आपल्या गावामध्ये भाळवणी गावामध्ये ना याची म vetrina वेट झोनचे सर आहे ना आम्हाला भेटले. मग ते घरी आले आमच्या, मग त्यांनी आमचा गोठा पाहिला. त्यांनी म्हणजे न्यूट्रिशनचे मॅनेजमेंट कसं करायचं त्याच्याबद्दल आम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं. म्हणजे प्रोडक्ट कसे यूज करायचे इथपासून म्हणजे बेसिकपासून सगळं म्हणजे हाय जे आपले लेवलचे आपले जे प्रोडक्ट आहेत ते समजून सांगितले कसे यूज करायचे. मग त्यांच्या पद्धतीने आम्ही सगळे प्रोडक्ट यूज केले. ते प्रोडक्ट यूज केल्यानंतर मग आम्हाला असा म्हणजे आपण म्हणतो ना एखादं तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही, पण आम्ही हळूहळू म्हणजे स्टेप बाय स्टेप घेतल्यानंतर आम्हाला आमच्या गायांमध्ये दुधामध्ये आणि मस्टाईटचं जे प्रमाण होतं ना ते कमी झालं. आणि आपलं म्हणजे आमचा सुदृढ असा गोठा आता पंचवीस गायांचा म्हणजे चार गायांपासून पंचवीस गायांचा गोठा आत्तापर्यंत आम्ही केला आहे. आणि यात खरंच वेट झोनचे मी खरंच आभार मानते की मला म्हणजे एवढं प्रोडक्ट आधुनिक पद्धतीचे प्रोडक्ट दिले ना, त्यामुळे म्हणजे खूप खरंच खूप फायदा झाला. तर आम्ही हे क्लोजअप हे प्रा प्रोडक्ट होतं त्यांचं, ते वापरलं आम्ही. म्हणजे अगोदर काय व्हायचं की गाई जेव्हा वेते त्यावेळेस मग तिची कास आहे ना अशी दगडासारखी अशी घट्ट अशी व्हायची. मग क्लोजअप आम्ही सरांकडून माहिती घेतली, मग त्या सरांनी आम्हाला माहिती सांगून मग ते प्रोडक्ट दाखवलं कसं आहे की कशा प्राईजमध्ये ते सांगितलं. मग ते प्रोडक्ट आम्ही आणलं आणि चालू केलं. म्हणजे त्या क गायांना नव्या महिन्यात वीस दिवस अगोदर ते प्रोडक्ट चालू करायचं असतं, तर ते माहितीनुसार आम्ही केलं. आणि मग नंतरून त्या प्रोडक्टचा म्हणजे असा उपयोग झाला की गाई वेते तेव्हा तिचा जो जार पडतो तो जार व्यवस्थितरित्या पडला आणि कास वगैरे अशी घट्ट व्हायची तर ती असं म्हणजे मुलमलीत असं आपल्याला पिळता येईल अशारित्या म्हणजे व्यवस्थित राहिली. म्हणजे आपल्यालाही त्रास नाही आणि गायांनाही त्रास होत नाही त्या पावडरमुळे. तर म्हणजे हे प्रोडक्ट वापरायच्या अगोदर क्लोजअप हे प्रोडक्ट वापरायच्या अगोदर आमच्या गायांना असं म्हणजे मस्टडी एखाद गाईला मस्टडी व्हायची, कधी हलपा गायच्या कासामध्ये हलपा उतरायचा, म्हणजे असं प्रॉब्लेम यायचे, पण क्लोजअप वापरल्यापासून आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. तर आपण पूर्वी कसं पारंपरिक पद्धतीने आपण दूध व्यवसाय करायचो, त्यामध्ये आज आज अनेक अशा अडचणी यायच्या आपल्याला. मग कधी mastitis वगैरे असे म्हणजे गायांचे दुखणं वगैरे असं असायचं. पण अशा आपण जे आधुनिक पद्धतीने जसं जसं गायांचा व्यवसाय करतोय ना त्या पद्धतीने आपल्याला सोपं पडतंय आणि समोर आपल्या दुधाचं उत्पन्न जास्त मिळतंय आपल्याला. मग त्यामुळे असे म्हणजे नवनवीन जे प्रोडक्ट असतात व्यवस्थित खात्रीशीर प्रोडक्ट घ्यायचेत. आणि माझ्या मते तरी तुम्ही हे vetrinaचे जे प्रोडक्ट आहेत ना ते घ्या, कारण की आम्हाला फरक पडला हे मी सांगते स्वतः, कारण की शंभर टक्के रिझल्ट आहे. ते जसे येऊन म्हणतात ना की हाच शंभर टक्के रिझल्ट आहे, पण त्यात काहीच खोट नाही आहे. हा आम्हाला म्हणजे त्याचा खूप फायदा झाला आहे, आमचा दुधाचा जास्त उत्पन्न मिळतं आहे आम्हाला, त्यामुळे ह्या प्रोडक्टमुळे आम्ही खरंच खूप हॅप्पी.
गाय किंवा म्हैस विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप दिल्यामुळे त्यांची कास चांगली बनते, जार लवकर पडतो, गाई आणि म्हशी लवकर दुधावर येऊन जास्त दूध देतात. संक्रमण काळात गाई आणि म्हशींना लागणारी सर्व जीवनसत्वे, प्रोबायोटिक्स आणि इतर सर्व आहारपूरक घटकांचे परिपूर्ण मिश्रण म्हणजेच वेट्रिमिक्स क्लोजअप. संक्रमण काळात गाई आणि म्हशींची परिपूर्ण काळजी घेण्यासाठी वेट्रिमिक्स क्लोजअप. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या vetrinaच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.